आज आहे ना अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला Prawns Koliwada बनवायचा आहे. तर बाजारातून मोठ्या आकाराचे प्रॉन्स आणलेले आहेत, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत, वरचे काळे धागेही काढून घ्यायचे. मग यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल मिरची पावडर, आलं लसूणची पेस्ट आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा. व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास झाल्यानंतर एका ताटलीमध्ये ना 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. या तांदळाच्या पिठामध्ये मी कुठलाही मसाला घालणार नाही आहे, प्लेन तांदळाचं पीठ आहे. तर आता जी आपण कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली होती ना, ती दोन्ही बाजूला तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे आणि पॅनवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला कोळंबी ठेवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, अगदी मोठ्या फ्लेम ठेवायची नाही. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला अलटून पलटून सोनेरी रंग येईपर्यंत कोळंबी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची recipe आपण करून बघा, आपल्याला खूप आवडेल. आणि ही कोळंबी आपण डाळ भात, चपाती, भाकरी कशाबरोबरही खा, खूप छान लागते. अशा पद्धतीने कोळंबी कोळीवाडा करून तयार झालेला आहे.